नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो बघा, धर्मदाय आयुक्तालयामध्ये तुमची सिनियर क्लर्क, त्यानंतर स्टेनोग्राफर आणि निरीक्षक म्हणजे इन्स्पेक्टर पदासाठी तुमची परीक्षा जी आहे ती या ठिकाणी 12 तारखेपर्यंत पार पडली. 4 ते 12 तारखेपर्यंत तुमची परीक्षा जी आहे ती पार पडली. तर बघा, या ठिकाणी खूप साऱ्या मुलांच्या कमेंट्स आणि रिक्वेस्ट येत आहे की सर, धर्मदाय आयुक्तालयाची पहिली रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे? तर या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, आपला PDF course देखील आहे 199 रुपीजमध्ये, त्याबद्दलसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत बघा, ज्यांनासुद्धा PDF course घ्यायचा आहे फक्त 199 रुपीजमध्ये. तर बघा, धर्मदाय आयुक्तालयाचा जो 12 तारखेला शेवटचा पेपर झाला. तर बघा, TCS जे आहे ते या ठिकाणी 5 दिवसामध्ये तुमची आन्सर की रिलीज करत असते. तर आजची तारीख 17 आहे, 5 दिवस झालेले आहे. तर बघा, आज केव्हा पण तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती येऊ शकते. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त तुमचं लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी चेक करत राहा की तुमची रिस्पॉन्स शीट आली की नाही. त्या ठिकाणी बघा, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डेस्कटॉप व्ह्यू करून गुगल क्रोमवर तुमचं त्या ठिकाणी लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची रिस्पॉन्स शीट दिसायला मिळाली पाहिजे. आणि जर तुम्ही डेस्कटॉप व्ह्यू केले नाही तर त्या ठिकाणी रिस्पॉन्स शीट दिसणार नाही. तर बघा, आज येणार आहे तुमची रिस्पॉन्स शीट जवळपास संध्याकाळपर्यंत, आणि आज जर नाही आली तर उद्या 100% तुमची रिस्पॉन्स शीट तुम्हाला बघायला मिळू शकते. तर आता बघा, ज्यांना पण PDF course हवा आहे प्रत्येक एक्झाममध्ये, त्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघून घ्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या PDF कोर्समध्ये तुम्हाला काय काय या ठिकाणी मिळणार आहे सर्व माहिती आपण तुम्हाला इथे सांगणार आहोत. तर बघा, प्रत्येक एक्झामसाठी हे PDF course महत्त्वाचे राहणार आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला सामान्य विज्ञानाचे 1000 प्रश्नांचा संच प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. या ठिकाणी 4 ते 5 प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये विचारल्या जात आहे. भूगोलावर PYQs मिळणार आहे, 1000 GKचे प्रश्न मिळणार आहे. तुम्हाला इथे प्रश्न देखील मी दाखवून देतो. बघा, 260 प्रश्नांचा हा ठिकाणी संच आहे. तुम्हाला सर्व क्वेश्चन या ठिकाणी यामधूनच येणार आहे. प्रत्येक GMC, प्रत्येक महानगरपालिका आणि प्रत्येक सरळ सेवा भरतीमध्ये. त्यानंतर बघा, आधुनिक भारतावर तुम्हाला जवळपास या ठिकाणी 2000 प्रश्नांचा संच मी तयार करून दिलेला आहे. प्रत्येक प्रश्न इतिहासावरील यामधूनच येणार आहे. एकही प्रश्न असा नाही की तुमचा या ठिकाणी सुटलेला नाही. आपण ज्यांना कोणाला आतापर्यंत PDF provide केले गेले आहे त्यांनी सर्वांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही जे PDF दिलेले आहे त्यामधूनच 99% क्वेश्चन जे आहे ते आलेले आहे. तर बघा, या ठिकाणी प्रयोग व त्याचे प्रकार, भारतीय अर्थव्यवस्था, पंचवार्षिक योजना, आर्थिक संकल्पना, राज्यघटना, केंद्र आणि सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, पुस्तक व लेखके, समाज सुधारकांवर प्रश्न, सुधारणा संस्था, स्वतंत्रपूर्व भारतातील सामाजिक जागृती, महत्त्वाच्या व्यक्ती व समाजसुधारणा, समाजसुधारकांचे कार्य, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, असे प्रत्येक मेन मेन टॉपिक जे तुम्हाला सरळ सेवा भरती, त्यानंतर ग्रुप सी भरती आणि MPSCच्या प्रत्येक परीक्षेमध्ये येत असतात, ते सर्व टॉपिक तुम्हाला मी कवर करून दिलेले आहे. आणि याची प्राईस फक्त आणि फक्त ठेवलेली आहे या ठिकाणी मित्रांनो बघा 199 रुपीजमध्ये, 199 रुपीजमध्ये प्रत्येक या ठिकाणी PDF तुम्हाला मिळणार आहे, फक्त आणि फक्त 199. तर बघा, ह्या सर्व PDF course जर तुम्ही अदर्स चॅनलवरून घेसाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 2 ते 3 हजार रुपये फीस घेतल्या जाते. परंतु या ठिकाणी मी देखील स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रातून गेलेलो आहे, त्यामुळे तुमची या ठिकाणी तळमळीची जाणीव करून या ठिकाणी 199 रुपीजमध्ये सर्व PDF मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर नक्कीच हा PDF course घेऊन घ्या, कारण की बघा या ठिकाणी तुम्ही प्रत्येक फॉर्मला या ठिकाणी 900 900 1000 1000 रुपये भरता, परंतु तुमचे सिलेक्शन होत नाही. तर या ठिकाणी फक्त 199 रुपीज घेऊन जर हे PDF course घेतले आणि याचा अभ्यास जर तुम्ही 100% मन लावून केला तर तुमचं सिलेक्शन जे आहे ते 100% यावर्षी होणार आहे, हे मी खात्रीशीर सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हा PDF course तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त 9284307184 या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअपवर या नंबरवर मेसेज करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला 199 रुपीजचा PDF course हवा आहे असे सांगा. तुम्हाला लगेच जो आहे तो PDF course देण्यात येईल. आणि बघा, या PDF कोर्समधील सर्व तुमचे टॉपिक्स जे आहे ते कवर झालेले आहे. तुमच्या प्रत्येक एक्झाममध्ये हे टॉपिक्स येणार आहे, त्यामुळे नक्कीच हा PDF course विकत घेऊन टाका. पुढील भरतीमध्ये प्रत्येकांना हे कामात येणार आहे आणि सर्व भरतींसाठी हा एकच PDF course कामात येणार आहे. तर चला, या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आणि बघा, या ठिकाणी आपला स्पेशल धर्मदाय आयुक्तालयासाठी ग्रुप देखील तयार आहे. तर या ठिकाणी 92 मेंबर्स आहे, याचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, यालासुद्धा तुम्हाला जॉईन करायचे आहे. यामध्ये सर्व काही धर्मदाय आयुक्तालयाच्या परीक्षा देणारे कॅन्डिडेट्स तुम्हाला मिळणार आहे आणि सोबत सोबत आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक देखील देणार आहे आणि सोबत सोबत आपला नंबर देखील त्या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, ज्या नंबरवर तुम्हाला मेसेज करून 199 रुपीजचा PDF course जो आहे तो विकत घेता येईल.